नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के Mauli kathakathanमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत दगडी वाडा भाग 40. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे म्हणजे संध्याकाळी 5:30-6 वाजेच्या आसपास उज्वला तिची निळेवाडीची शाळा करून घरी आली. तेव्हा घरात दीपक बसलेला होता. दीपकला घरात पाहून ती मनात जरा चरकली. उज्वलाला पाहताच माऊली धावत जाऊन तिच्या पायात पडली. उज्वलानं तिला उचलून घेतलं. काय दीपक भाऊ, कसा आहेस? उन्हामुळं डोक्याला बांधलेला कपडा सोडीत उज्वलानं विचारायचं म्हणून विचारलं. कधी नव्हे तो दीपक आज इकडे कसा? घरात काही आग लावायला तर आला नसावा? उज्वलाच्या मनात येऊन गेलं. एकदम झॅक. तू कशी आहेस? दीपकनं उज्वलाला विचारलं. बरी आहे. कपड्यानं तोंडावरचा घाम पुशीत उज्वला उत्तरली. घरात फक्त अनिल नव्हता. तो शाळेच्या मैदानावर मित्रांबरोबर खेळायला गेला होता. उज्वला 5-7 मिनिटं समोरच्या खोलीत बसली. मग ती उठून माठामधून ग्लासभर पाणी प्यायली. आतल्या खोलीत जाऊन साडी बदलून जुना चुडीदार पैजामा घातला. घराच्या पुढच्या खोलीत शंकर, यमुना आणि दीपक गावातल्या गोष्टी करीत बसले होते. उज्वला माऊलीला पाजायला बसणार तोच शंकरनं तिला आवाज दिला. उजाबाई, बस जरा इथं, काम आहे तुझ्याशी, शंकर लेकीला म्हणला. माझ्याशी? कपाळी आठी मारत उज्वलानं विचारलं. तिच्या मनात धडकी भरली. ती मनातल्या मनात दीपकला शिव्या घालत होती. माऊलीला बोटाला धरून उज्वला पुढच्या खोलीत आली. वय बस तर खरं. उज्वला मनातली शंका अधिक गडद झाली. ती यमुनाजवळ बसली. माऊली तिच्या मांडीवर बसली. माऊलीच्या हातात कुरमुऱ्याची लहानशी वाटी होती. शंकरनं बाजूच्या एका पिशवीतून गडद पिवळ्या कपड्यात बांधलेला ग्रंथ कपड्यासह तसाच समोर ठेवला. तसं उज्वलाचं ऊर अधिकच जोरानं धडकू लागलं. तिला पुढचं चित्र आणि परिणाम स्पष्ट दिसू लागले. सोड ह्या पुस्तकाची गाठ, शंकर उज्वलाला म्हणला. आता उगीच आडेवेडे घेऊन काहीच फायदा नव्हता. तिनं त्या ग्रंथावरच्या कपड्याची गाठ सोडली. आता ह्या गाथाच्या मागच्या बाजूला एक कागदी पाकिट आहे, त्याच्यामधली चिठ्ठी काढ, शंकरनं उज्वलाला सांगितलं. उज्वलाचं घाबरून थरक झालं. अंगावर घाम उगवू लागला. बोटं थरथरायला लागली. ती मनातून दीपकला शिव्या देऊ लागली. त्याच्यावर दात खाऊ लागली. उज्वलाच्या मनात धडकी भरली होती. आता घरात काय स्फोट होईल याचा तिला अंदाजच येईना.
पण जे घडले ते भयंकर असेल असं तिचं मन तिला म्हणत होतं. तिला पुढचा विचार करवतच नव्हता. तिनं गळ्यातल्या ओढणीला कपाळावरचा घाम पुसला. उज्ज्वलानं एकनाथ गाथाच्या मलपृष्ठाच्या आतील बाजूस असलेल्या कागदी पाकिटातून चिठ्ठी काढली. घरातले सगळे तिच्याकडं एकटक पाहत होते. त्यांच्या नजरा तिला नकोशा वाटत होत्या. निशब्द होतं सारं. इतक्या अडचणीत लपवून ठेवलेल्या रावसाहेबाच्या एकमेव चिठ्ठीपर्यंत आप्पा पोचलेच कसे? ही कागाळी नक्की दीपकचीच असणार. ह्याच्या मनात आहे तरी काय? उज्ज्वलाची एकदम खात्री पटली. उज्ज्वला ती चिठ्ठी काढताना रावशाचा फोटो घरंगळून खाली पडला. तिनं तो तसाच पडू दिला. तो शंकरनं उचलला. ती बापाकडं चिठ्ठी देऊ लागली. शंकर तिला म्हणला, मी वाचलीये ती. तू वाचली असशीलच. उज्ज्वलाला बापाचा आवाज जरा करडा वाटला. तो जुनी दुसरी इयत्ता शिकलेला होता. उज्ज्वलानं नुसती मान हलवली. ती खाली पाहत होती. तिच्या डोळ्यातून दोन आसवं नेमकी माऊलीच्या मनगटावर पडली. माऊलीनं दचकून वर आईच्या चेहऱ्याकडे पाहिलं. माऊली आईच्या डोळ्यातल्या आसवांकडं नुसती पाहत होती. उज्ज्वलानं एक मोठा श्वास घेतला. जणू तिनं आता समोर घडणाऱ्या परिणामाची मानसिक सिद्धताच केली होती. तिच्यात मायबापाच्या नजरेला नजर भिडवायची हिंमत नव्हती. यमुना गप्प बसून होती. उज्ज्वलाचे डोळे अश्रूंनी भरले होते. घरात कमालीचं तणावपूर्ण वातावरण होतं. सूर्य मावळत होता. दिवसभर तापलेल्या सूर्याचा रंग गर्द केशरी लाल मिश्रित झाला होता. त्याच्यातली धग नेवली होती. सांजकडा खुलली होती. शिवारात चरायला गेलेली चित्राब खुट्यावर येत होती. खुरांनी फुफाटा उडत होता. जनावरांपाठी माणसंही येळभर शेतात राबून आपल्याला खोप्यांकडे परतत होती. गावात चैतन्य दाटलं होतं अन शंकरच्या घरात सन्नाटा. उज्ज्वलाचं ऊर धडधडत होतं. आता तिला स्वतःचं असं ना सासर होतं ना माहेर. आई बापाकडं आश्रितासारखीच तर राहत होती ती. आता पुढं काय? मनात धुमसणाऱ्या या प्रश्नाचं उत्तर तिला गवसत नव्हतं. तिचं मन प्रचंड तणावाखाली होतं. 1.75 वर्षापासून झाकलेलं बिंग फुटलं होतं. सत्य कधी ना कधी समोर येतच. उज्ज्वलाच्या घशाला कोरड पडली. ती भयभीत झाली. अगं येडाबाई, माझ्या कानात निदान एका शब्दानं गुपचूप तरी बोलायचं होतंस, तेव्हाच वेगळा विचार नसता का केला? ज्याच्यावर जीव जडला त्याच्याबरोबर संसार करण्यात जास्ती सुख आणि आनंद असतो. तवाच तुझं लग्न ह्या मुलाशी लावून दिलं असतं. रावशाच्या फोटोकडे पाहत शंकर लेकीला म्हणला.
उज्वला बापाचा एक एक शब्द कानात जीव आणून ऐकत होती. तिचा त्याच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता आणि कानावरही नाही. आप्पाचा आपल्या प्रेमाच्या प्रती इतका सकारात्मक विचार कसा? मोठ्या कष्टानं तिनं नजर वर केली. दोन्ही डोळे आसवांनी तुडुंब भरले होते. नजर वर करताच ती आसवं खळकन गालावरून ओघळली. उज्ज्वलाच्या ओठातून शब्द सुटत नव्हते. तिचं मन हंबरू लागलं होतं. हरकून गेली होती ती. तिच्यासाठी हे सारं शब्दातीत होतं. आता तिच्या ध्यानात आलं, हे सारं दीपकनंच घडवून आणलंय. रावसाहेब दीपकचाच कॉलेजातला जवळचा मित्र होता ना. जरा वेळापूर्वी मनातल्या मनात दीपकला शिव्या देणारी, त्याच्यावर दात खाणारी, त्याला कोसणारी उज्वला आता तिच्या मनात त्याच्याप्रती प्रचंड आदर आणि आपुलकी निर्माण झाली. माणसाच्या मनातल्या भावनांचा किती हा विचित्र खेळ. दीपक किंचितसा गालातल्या गालात हसून उज्ज्वलाकडे पाहत होता. मी तेव्हाच आईला म्हणाले होते, ती म्हणाली, तुला फंदाचा नवरा करायचा असन तर पहिलं आम्हा सगळ्यांना विष देऊन मारून टाक, मगच काय करायचं ते कर. मी आईला खूप विनवलं, पण तिनं ऐकलं नाही. मला खूप रागावली ती. म्हणाली, आम्हाला गावात भावकीत राहायचंय, पुन्हा त्या पोराचा शब्द काढू नको, त्याचा विचार डोक्यातून काढून टाक, आम्ही सांगतो तसंच कर अन गुपगुमान मांडवामध्ये उभी राहा. तुझ्या बापाला तुझं चळणं कळलं तर तो काय करेन त्याचा नेम नाही. मी 2 दिवस रात्रभर रडत होते. आप्पा तिसऱ्या दिवशी मंगीच्या घरी गेले. तिथं दीपक भाऊ आला. त्यानंच मला ही चिठ्ठी दिली. मी त्याला म्हणाले, मला रावसाहेबाच्या घरी घेऊन चल, तो जिथं असल तिथं. पण तेव्हा तोच अहमदाबादला नोकरीच्या ट्रेनिंगला गेलेला होता. माझा मार्गच खुंटला. माझ्याजवळ फक्त एकच मार्ग होता, आत्महत्या. वाटलं मी माझ्या वाटेनं निघून जाईन, पण माझ्या पाठी तुमच्या मागं पोलिसांचा ससेमिरा लागणार. पोलिसांच्या हाती ही चिठ्ठी लागली असती तर रावसाहेबावरही नाहक गंडांतर आलं असतं. लोकांनी माझ्या पाठी माझ्यावरही चिखलफेक केली असती. विनाकारण चारित्र्यावर शिंतुडे उडवले असते. मला तसं नको होतं, म्हणून मी जीव द्यायचा विचार सोडून दिला. नाहीतर आज मी. मोठा निश्वास सोडीत उज्वला बोलायचं थांबली. पोरी, दीपक भाऊनं काल मला सगळं सांगितलंय. तुझं पहिलं लग्न आम्ही आमच्या मर्जीनं करून दिलं. नशिबाची साथ नाही मिळाली, त्याला कोण काय करणार?
आता आम्ही तुझ्या मर्जीच्या आड येणार नाही. लेक सुखात तर तिचे मायबाप सुखात. दीपकनं मला लई गोष्टी समजून सांगितल्या. लई मोलाचा सल्ला दिला त्यानं. मी भावासारखा उजीच्या पाठी उभा राहीन म्हणला. आणखी काय हवंय मला? शंकर बोलत होता. त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. पापण्या आसवांनी बोलावल्या होत्या. उज्ज्वला हुंक्यावर हुंके देत आईच्या खांद्यावर मान ठेवून रडत होती. माऊली तिच्याकडं मिठी मिठी पाहत होती. मम्मी का रडते हे त्या निरागस जीवाला कळतच नव्हतं. उज्ज्वलाच्या उरातली घुसमट आसवान वाटे बाहेर पडत होती. दीप्या भाऊ, उद्याच पेढीला जाऊन रावसाहेबांच्या आईबापाची भेट घेऊ. त्यांच्या मनाचा कल जाणून घेऊ. मगच पुढची बात करू, शंकर दीपकला म्हणाला. उज्ज्वलाच्या मनात आनंदाचं भरतं आलं होतं. रावसाहेब तिच्या भोवती घिरट्याच घालत होता. त्यानं तिच्या नजरेसमोर पिंगाच घातला जणू. तात्या, उद्या आणि परवा मला ऑफिसला जावं लागेल. येत्या शनिवारी सकाळी जाऊया. वाईटातून चांगलं निघतं म्हणत्यात ते ह्यालाच. चला निघतो मी. दीपक निघण्यासाठी चुळबुळ करू लागला. असं कसं निघतो? उजाबाई, चहा ठेवू पटकन 2-4 कप तुझ्या भावाला, लेकीकडं पाहत शंकर म्हणला. उज्ज्वला ओढणी सावरीत ने माऊलीला यमुनाकडे देत हसतच तटकन उठली. दीपकनं उज्ज्वलाच्या चक्रव्यूहात अडकलेलं आयुष्य एका झटक्यात मोकळं केलं होतं. तिच्या स्वप्नांना पंख फुटू पाहत होते. मनात नवा उत्साह संचारत होता. तिच्या निर्मळ आणि निष्कलंक प्रेमाचा विजय होणार होता. मन भराऱ्या घेत होतं. तशी नशिबानं तिची मोठीच परीक्षा घेतली. तीही किती सोशिक. निमूटपणा साहिलं सगळं. उज्ज्वला मनोमन दीपकचे आभार मानित होती. उज्ज्वलानं स्टोव्ह पेटवला. बर्नरला पिन दिली. वेडावाकडा जाळ सरळ रेषेत फरफरू लागला. पातेल्यात आदण ठेवलं. पाणी उकळू लागलं. उज्ज्वलाच्या बी मनात उकळ्या फुटत होत्या. तिचं मन अनेक दिवसांनी नव्हे वर्षांनी हर्षानं बेभान झालं होतं. तिच्या प्रीतीचं पाखरू क्षणात भरारी मारून रावशाला भेटूनही येत होतं. जीव जीवलगाला भेटण्यासाठी उतावीळ झाला. वसंतची रमलखून हृदयाच्या एका कप्प्यात चिरंतन जपून ती रावशाच्या भेटीसाठी अधीर झाली. बाहेर आकाशात अचानक ढग दाटून आले. वारा वाढला. अनिल खेळून घरी आला. उज्ज्वलानं सगळ्यांना चहा दिला. माऊलीला एका लहानशा लोटीत दूध दिलं. ती बिस्कुटांबरोबर काही पीत काही खाली सांडवीत दूध बिस्किट खात होती. संध्याकाळपर्यंत निरभ्र दिसणाऱ्या आकाशावर अचानक ढगांनी आक्रमण केलं. ढगांची काळीकुट्ट गर्दी दाटली. सृष्टीनं अवचित कूस बदलली. तात्या, वळीवाला वाटतं, पानवारा सुटलाय बेफाम, म्हणत दीपक सरसर चहा ओढू लागला.
तात्या, काकू, निघतो मी. येतो ग उजाताई, म्हणत दीपक घराबाहेर पडला आणि चप्पल पायात सरकवून मोठमोठ्या ढांगा टाकीत अंधारात झाला. यमुना आणि उज्ज्वला मायलेकी स्वयंपाकाला लागल्या. शंकराच्या घराच्या पत्र्यावर पावसाच्या जाड थेंबांचा टप टप आवाज येऊ लागला. मातीला गंध सुटला. उज्ज्वलाचं मनही गंधाळलं, फुलारलं. ती बाजरीच्या भाकरी करू लागली. त्यांचा खरपूस वास घरभर दाटला. त्यानंतर यमुनानं उडदाच्या काळ्या आमटीला लसणाची कडक फोडणी दिली. अख्ख्या घरात हलकासा ठसका उठला. माऊली पण बारीक आवाजात खोकू लागली. दोन तीनदा खोकून तिला एक सटकन शिंक आली. जेवणं झाली. आज उज्ज्वलाच्या वागण्या बोलण्यातला फरक शंकर आणि यमुनाला जाणवत होता. वसंतच्या मृत्यूनंतर आज ती पहिल्यांदाच इतकी खुलून बोलत होती, वागत होती आणि हसतही होती. अनेक दिवसांनी शंकरच्या घरात आनंद दाटला होता. आकाशात विजा लकाकतने कडाडत होत्या. ढग गरजत होते. सवसांजेला आलेला पाऊस हमखास रातभर मुक्कामी राहणार. बाहेर दिव्याच्या उजेडात पावसाच्या धारा चमकत होत्या. थंडगार वारं वाहत होतं. वळीव धुवाधार बरसत होता. सगळीकडं पाणीच पाणी झालं. आज न राहून रावशा सविता चहा आणि फराळा केंद्राकडं फिरकला. संध्याकाळची वेळ होती. हॉटेल अगदी ओसाड पडलं होतं. मारुतीनं दोन्ही झोक्यांना गाठ मारून वर केले होते. ते वाऱ्यावर रिकामेच हलत होते. सगळ्या खुर्च्या एकीत एक घालून जाड साखळीत ओवून एका जाड लोखंडी पायपाला बांधून ठेवल्या होत्या. टेबलही एकावर एक रचून ठेवले होते. कॅश काउंटर अन बाकासह सगळीकडे दाट धूळ साचली होती. हॉटेलच्या पत्र्यांना काही ठिकाणी जाळे लागले होते. रावशानं एका बाकाचा कोपरा धूळ झटकून निर्मळ केला आणि तिथं बसला. तो डांबरी रस्त्यानं सुसाट धावणारी वाहनं पाहत होता. विचार करीत होता, हेच आपलं हॉटेल एकेकाळी गिऱ्हाईकांनी गजबजलेलं असे. झोक्यांवर बाया आणि मुलांची रेलचेल असे. 2 दिवसांपूर्वी पडलेल्या वळवाच्या पावसामुळं रस्त्याच्या दुतर्फा सराड्या तुंबल्या होत्या. उन्हामुळे जमिनीला पापडी आली होती. हवेत दमट असा गारवा होता. रावशाच्या नजरेसमोर 3 वर्षापूर्वीचं सविता हॉटेल फिरत होतं. आणि अशातच अचानक बाईकवर मधु आणि केरू रावशाकडे आले. केरू बाईक चालवत होता. अरे रावशा, तू इथं बसलाय व्हय? तुला पोस्टमन मानकार काका धुंडताहेत वाडूळचे. काहीतरी अर्जंट टपाल आहे म्हण. मधु रावशाजवळ येत म्हणला. केरू बाईक घोडीला लावून आला. काय रे रावशा, पुन्हा हॉटेल सुरू करायचा विचार आहे का काय? केरू म्हणला. काय करावं तोच विचार करतोय. ह्या वयात आई बापाच्या जीवावर बसून खाणं बरं वाटत नाही रे.
रावशा केरूला बोलला. तितक्यात पोस्टमन सायकलवर तिथं येऊन ठेपला. मानकर काकांना सायकल घोडीला लावली. कॅरियरच्या चिमट्यातून टपालची धोपटी काढली आणि तो रावशाजवळ आला. आईला रावशा, लई तंगाडावलं लेका तुम्हाला आज. कपाळावरचा घाम गळ्यातल्या उपरण्याला पुशीत पोस्टमन म्हणला. काय नाना, काय इतकं अर्जंट टपाल हाय म्हणायचं? रावशानं पोस्टमनला अधीरपणे विचारलं. लाव अंदाज, काय असन बरं? नाही सांगता येत गड्या नाना, रावशा जरा विचार करून उतरला. अरे येड्या, ऑर्डर आली आहे तुझी ACBची. मानकर काका धोपटीतून टपाल काढून रावशाच्या हाती देत उद्गारले. तशा रावशा, केरू आणि मधून एकमेकांना कडाडून मिठ्या मारल्या. रावशानं मानकर काकांकडून टपाल घेतलं म्हणण्यापेक्षा त्यांच्या हातातून ओढलंच. ते उघडून रावशानं आतल्या ऑर्डरवर झरझर नजर फिरवली. ती वाचताना रावशाच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले होते. मनातला आनंद शब्दातीत होता. तो काहीच बोलत नव्हता. नव्हे, तो बोलण्याच्या अवस्थेतच नव्हता. मधू आणि केरू त्याच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवीत होते. शेवटी दोस्तांनो, माझी नोकरीची ऑर्डर आली, सदगतीत आवाजात रावशा म्हणला. दोन्ही मित्रांचे एक एक हात त्याच्या हाती होते. त्यानं पुन्हा दोघांना मिठी मारली. खरंच या मित्रांनी किती साथ दिली होती ना त्याला. आणि रावशाला तो प्रसंग आठवला. रावशा, तू जर 12वीची परीक्षा चांगल्या मार्कांनी पास झाला तर आमच्याकडून तुला कॉलेजला जायला सेकंड हँड राजदूत, पठाण वस्तादच्या गॅरेजमध्ये एकदा मधू रावशाला म्हणला. तेव्हा रावशा काहीच बोलला नाही. त्याचं रोज बसनं कॉलेजला जाणं आणि रात्री अभ्यास करणं एवढं मात्र नेमानं सुरू होतं. तो 12वीला 72% पास झाला. काही दिवसातच गावातला एक नडलेला माणूस पठाण वस्तादाकडे आला आणि मोटारसायकलला गिराईक पाय म्हणला. मधु आणि केरून वस्तादच्या मध्यस्थीनं सौदा करून 8 वर्ष वापरलेली राजदूत 5,000त डन केली. 2,000 मधून दिलं आणि 2,000 केरून. 1,000 रुपये महिन्याभराच्या वायद्यावर ठेवलं. पण ते रावशाच्या बापानंच अडचणीच्या वेळी कामाला येतील म्हणून लावलेल्या ठेवलेल्या पुंजीतून देऊन टाकलं. पठाण वस्तादनं त्याच्याच गॅरेजमध्ये रावशाची राजदूत विनामूल्य दुरुस्त करून दिली. पेट्रोलची कुपी बसवली. टाकीत पेट्रोलऐवजी रॉकेल टाकायचं. किसनला रेशन दुकानातून 16 लिटर रॉकेल मिळे. बाईक चालू करताना पेट्रोलचा नुसता डोस द्यायचा. एकदा गाडी चालू झाली की कॉक रॉकेलवर फिरवायचा. असं हे तंत्र आणि असं हे जीवाभावाचे मित्र.
रावशाच्या ओठातून शब्द फुटत नव्हते. त्याच्या आनंदाला सीमाच उरली नव्हती. जगण्याचा मोठा आधार मिळाला होता. खुशखबरीचा टपाल आणलं म्हणून मधून पोस्टमनचे आभार मानित त्याच्या खिशात बळबळ 200 रुपये घातले. रावशाच्या खिशात फक्त 10ची नोट होती. शेवटी मारुतीची आकांक्षा पुरी झाली. त्याच्या एकुलत्या एका लेकाला सरकारी नोकरी मिळाली. पोस्टमन बाकी टपाल वाटायला निघून गेला. केरूच्याच बाईकवर तिघही रावशाच्या घरी आले. सवितानं आज चिम्या माळावर जाऊन जळणाची मोळी आणली. जरा वेळापूर्वीच घरी येऊन तिनं सांजच्या स्वयंपाकासाठी चूल पेटवली होती. सारं नेहमीसारखं संथपणे सुरू होतं. रावशा, तू काहीच बोलू नको. ही बातमी किसन काकाला आम्ही सांगणार, केरू म्हणला. रावशा नुसता हसला. बाईक स्टँडला लावून तिघंही रावशाच्या घरासमोर आले. किसन रेडिओचे मराठी गाणे ऐकत बसला होता. काय काका, काय चाललंय? केरू किसनला म्हणला. आलोय आत्ताच कामावरनं. रेडूतली आमची माती आमची माणसं ऐकतोय, किसन केरूला म्हणला. एक गोड बातमी सांगू का? मधू म्हणला. अरे बाबा, आता लगीन होऊन मुलं बी झालं ना मला, आणखी काय गोड बातमी देतोस? किसन रेडिओचा आवाज कमी करीत बोलला. त्याच्याहून भारी बातमी आहे काका, मधू मध्येच म्हणला. म्हणजे दुसरं लगीन करतोस की काय? किसन. काय काका, तुम्ही असा मूड घालू नका हो, केरू मध्येच जरा चिडूनच बोलला. सांग की मग, काय मुहूर्ताला बामण बोलवायचा आहे वय? किसन म्हणला. अहो काका, रावशाच्या नोकरीची आर्डर आली, केरू म्हणला. तसा काही क्षण किसन शांतच झाला. अति आनंद झाल्यानंतर तो माणसाला पटकन व्यक्तही करता येत नाही, तसंच झालं किसनचं. तो अक्षरशः भांबावून गेला. एकापाठी एक त्या तिघांकडं नुसतं पाहत होता तो. किसनच्या डोळ्यात टचकन आसवं उतरले, ओठ थरारले. कानावर शब्द पडताच सविता चुलीजवळून ओल्या पिठाच्या हातानिशी तशीच समोर आली. तिचा चेहरा खुलला होता. तिनं पदरालाच हात पुसून रावशाच्या आलया बलाया घेतल्या. शेवटी माझ्या लेकाचा वनवास संपला ग बाई, लई भोगलं त्यानं, म्हणत सवितानं अश्रूंना मोकळी वाट करून दिली. रावशानं आईची आसवं हातातल्या रुमालानं टिपली. तुम्हा दोघांनी का कमी भोगलं माय? रावशा आईला म्हणला. रावशा माय बापाच्या पाया पडला. पेढीची जत्रा 8 दिवसावर आली होती. रावशाला 10 दिवसाच्या आत ACBच्या मुंबई मुख्यालयात हजर होऊन पोस्टिंगची ऑर्डर घ्यायची होती. सगळ्यांच्या आनंदाला उधाण आलं. अति दुःख भोगल्यानंतर सुखाच्या आनंदाची परिसीमा काय असते ना, याची ते सर्वजण अनुभूती घेत होते. सारच शब्दातीत, भावनातीत.
काका, नुसती कोरडी खुशी चालणार नाही, एखादी झॅक पार्टी पाहिजे अन ती बी. हाताच्या मुठीचा अंगठा तोंडाकडे करीत मधू म्हणला. मिळन की, तू म्हणशील तशी पार्टी मिळन, फक्त तोंडातून सबूत काढ. आता तर काहीतरी तोंड गोड करा, म्हणत सवितानं सगळ्यांच्या हातावर चमचा चमचा साखर ठेवली. केऱ्या, मध्या, आता पुन्हा संधी मिळन नाही मिळन, आज आपण इकडंच माझ्या घरी जेवण करूया, रावशा मित्रांना म्हणत असतानाच, तुझ्या नाही, माझ्या घरी, पण आज नाही, बेत आखून उद्याच. अरे यार, तू मानकरी आहेस आणि तुझ्याच घरी आम्ही जेवायचं? आमच्या दोस्ताला इतकी चांगली नोकरी मिळाली आहे, आमच्याकडून थोडी तरी खिदमत व्हायला पाहिजे का नाही? काय र केऱ्या? मधू रावशाला मध्येच थांबवत म्हणला. म्हणजे काय, तुझी बारी झाली की माझी, केरूनं पुष्टी जोडली. काका काकू, उद्या सांच्याला चूल बंद, जरा सुनांच्या हातची चव चाकून पा, मधू किसन अन सविताकडे पाहत म्हणला. आता एकदा राहूचे हात पिवळे झाले म्हणजे आम्ही डोळे मिटायला मोकळे. त्याला जी पसंत पडन त्या पोरीशी त्यानं लगीन करावं. ती जशी असन तशी आम्ही आनंदानं पत्कारू, एका शब्दाची बी तक्रार करणार नाही. मधूच्या तोंडून सून हा शब्द येताच सविता म्हणली. म्हणजे एखादी तरुण पोरगी विधवा असली तरी? केरूनं मुद्दाम सविताला विचारलं. अरे बाबा, त्याच्या मनात असल तर तशी बी चालन, किसन उत्तरला. अन तिच्या खाली एखादं तानं लेकरू असन तर? अन समजा अशी एखादी पोरगी रावशाच्या मनात असन तर? मधूचा पुढचा प्रश्न. सविता आणि किसन जरा वेळ शांत झाले. ते एकमेकांकडे पाहू लागले. लेकाच्या खुशीसाठी ते बी पत्करू आम्ही, आणखी काय, किसन म्हणला. म्हणजे तसं काही? सविता पुढं काही बोलणार तोच, माय ह्यांच्या काय नादाला लागतीस तू, विनाकारण भंकस करतेत हे, रावशा आईला मध्येच म्हणला. रावशा मानगवंडीला दीपकला भेटून आल्यानंतर त्याने या दोघा मित्रांना सारं काही सांगितलं होतं. तोच धागा पकडून मधू आणि केरू बोलत होते. आनंदाच्या क्षणाच्या संधीचा फायदा घेत होते. त्यांनी सविता आणि किसनच्या मनाचा कल जाणून घेतला. केऱ्या, निघूया का? गाय धवायची आहे मला, गडद पडायला लागलंय, मधू केरूला म्हणला. काका काकू, उद्या सांच्याला नक्की बरं. रावशा, ह्यांना घेऊन यायची जबाबदारी तुझी आहे, मधून पुन्हा एकदा त्यांना आठवण करून दिली. येतो रे रावशा, म्हणत केरू बाईकवर बसला. पाठीमागं मधू बसला. किक मारली. बाईक फरफरू लागली. गल्लीच्या पुढच्या वळणावर केरू आणि मधू दिसेनासे झाले.
राऊदा, आडरीत काय लिहिलंय जरा वाचून तरी दाखव आम्हाला, किसन लेकाला म्हणला. हिंदी भाषेत असलेली ऑर्डर रावशानं मायबापाला सावकाश वाचून दाखवली. दोघंही दादले बायको खुश झाले. सविता पुन्हा स्वयंपाकाला लागली. चूल ढणढणतच होती. सविताचं मन प्रसन्न होतं. ती अन किसन दोघंही एकच विचार करीत होते. काळ बदलला होता. दिवस बदलले होते. केरवणमधून आपल्याला इतकं खोदून खोदून काय विचारून घेतलं? विधवा चालन का? तिला एखादं लेकरू चालन का? राऊचं खरंच असं काही तर नसन? आणि असलंच तर? मग मनाची तशी तयारी ठेवावीच लागल. दुसरा मार्ग तरी काय आहे? आता थेट राऊला विचारणं बरं नाही. आज लई आनंदाचा दिस आहे. काहीतरी भानगड मात्र हाय. रावशाच्या नशिबानं अगदी मेताकुटीला येईपर्यंत त्याची कसोटी घेतली होती. तो आयुष्याची एक लढाई जिंकला होता. आता तो वेगळा विचार करीत होता. दुसऱ्या लढाईचं काय? दीपकला उज्ज्वलाचे मायबाप बदले तर सोन्याहून पिवळा, आणि नाही बदले तर? किंवा ऐनवेळी त्यांचा विचार बदलला तर?